तुम्हाला भेटावं म्हणून आलो. म्हणूनच विचारलं आधी आले.
या, स्वागत आहे तुमचं आमच्या हॉटेलमध्ये. या इथं बसा. ए चला आई.
कधी आला? उद्या दमाना उद्या.
काय झालं भैया? या भैया या. जायचं म्हणलं भाऊकडे मला फोन लावायचा हे असं म्हणायला आणि तिकडूनच फोन आहे. आईला म्हणलं काय यावं योग आहे. त्या दिवशी तुम्ही आले आणि मी नेमकं ह्याला पुण्याला, असा विषय झाला.
फोन केला तुम्ही या म्हणलं हाय.
तुम्ही मला म्हणले गाडी पाठवतो हे पाठवतो, म्हणलं काय गरज नाही माझी, मी येतो म्हणलं.
आमचा त्या दिवशी चालू होतं नियोजन.
युट्यूब दोनच ऑप्शन आहेत आपल्याकडे.
युट्यूबला चॅनल आहे.
हा युट्यूब चॅनल आपलं बीड जिल्ह्याचं सगळ्यात मोठं चॅनल आहे माझं युट्यूबचं, 1.2 मिलियन क्रॉसिंग.
बर,
हो
काय नाव आहे?
पुण्यामधनं तर एवढे फोन चालू आहेत ना, कंटिन्यू फोन चालू पुण्यामध्ये 10-12 10 रोज फोन असतात. पुण्यामध्ये कधी येताय, पुण्यामध्ये कधी येताय? तुम्ही येताय म्हणताय पण आम्ही कसं यायचं <laughs> पुण्यामध्ये? पुण्यामध्ये मला सांगा आता हॉटेल तर चालू करायचं म्हणलं आपल्या संघा 3588 सेकंड ब्रँच पुण्यामध्ये खोलायची म्हणलं कमीत कमी आता 20 लाख रुपये घेऊन बसावं लागतं आपल्याला आरामात डोळे झाकून.
आरामात
पण 2 महिन्यामध्ये म्हणजे मला तेवढा विश्वास आहे बरं का, कारण मला लोकांनी सांगितलं की सांगा तुम्ही इथं कशाला हॉटेल टाकता एवढ्या ह्याच्यामध्ये खिंडरामध्ये नाही का, इथं कोण येणार आहे तुमच्याकडे. पण दुसऱ्या दिवशी गाडी जागायचा जागा नव्हती अक्षरशः, पार्किंगला जागा नव्हती अक्षरशः, एवढी गर्दी आणि एवढं लोकांनी डोक्यावर घेतलं. आणि ऑलरेडी आपण स्टार असल्यामुळे आई जानू, त्याच्यामुळे लोकांना आईला जानूला बघायची पण इच्छा होतीच पहिल्यापासून.
हो.
आणि आता हे चांगलं माध्यम भेटले, चला हॉटेलला जेवायला पण आणि आई जानूची भेट पण होईल, म्हणजे एका दोन कामं होईल ना लोकांचे, भेट पण व्हायला लागली आणि जेवण पण व्हायला लागलं.
हो ना, दोघं काम सगळे. हो.
काय वाजवा? Spartans, what is your profession?
बरं एक मंडळीनो, माझा एक उखाणा ऐका ठसकेबाज. आता ही पुण्याहून मैफल आलेली आहे ऐकायला. हा, पाणीपुरी खाताना लागतं ठसका. अगं बाई मंडळा, पाणीपुरी खाताना लागतं ठसका आणि माझ्या लाडकीचं नाव घ्या सगळे.
पुढं काय?
तेवढाच उखाणा असते. काय?
आणि मित्रांनो विशेष म्हणजे आपलं युट्यूबला लवकरच आपलं एक गाणं येते आणि ते गाणं आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सिंगर रणजित खंडागळे यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि लिखाण कुणी केलं हे लवकरच तुमच्या लक्षामध्ये येईल, समजणारच आहे. आणि आज आमच्याकडे पाहुणे भरपूर लांबून आलेले आहेत आमच्याकडे जेवणासाठी, पुण्यावरून आलेले आहेत. जे माझं ज्या शहरामध्ये मी लहानाचा मोठा झालो, ज्या शहरामध्ये मी वाढलो, ज्या शहरामध्ये मी ज्ञान बुद्धी घेतली, मला कसं जगायचं, जिथून माझी सुरुवात झाली, कष्ट बघितले, सुख दुःख बघितलं, ते शहर म्हणजे माझं आवडतं शहर म्हणजे पुणे.
सर या ना.
पुणे जिथं नाही कुणी उणे तिथं पुणे. आणि त्या पुण्यावरनं आमच्याकडं ही फॅमिली जेवणासाठी आले, त्यांचं खरंच मनापासून स्वागत आहे. आणि आईनं त्यांचं आई कर घेतले कुंकू वगैरे लावून त्यांचं स्वागत स्वागत तर झालेलंच आहे मित्रांनो, तरी पण त्या ताईंचं राहिलं होतं. <laughs> आणि स्वागत चालू आहे आपल्या भारतीय संस्कृतीच्या पद्धतीने त्यांचं या ठिकाणी हळद कुंकू लावून स्वागत चालू आहे. आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो येऊ शकता आणि इथं व्हेज नॉन व्हेजचा दोन्हीचाही आनंद घेऊ शकता. तुम्हाला व्हेज सुद्धा एकदम स्पेशल भेटणार आहे आणि नॉन व्हेज सुद्धा तुम्हाला इथं स्पेशल जेवायला भेटणार आहे. मित्रांनो, मला सांगायचं राहिलं होतं पाठीमागे की आपल्याकडे व्हेज सुद्धा स्पेशल आहे. आपल्याकडे व्हेजसाठी स्पेशल वस्तात, स्पेशल सगळं नाही का वस्तू आहेत आणि नॉनव्हेजसाठी सुद्धा सगळं स्पेशल आहे आपल्याकडे. म्हणजे आपल्याकडे दोन्ही वस्तू एकदम स्पेशल. 250 रुपयामध्ये मटन थाळी अनलिमिटेड, 200 रुपयामध्ये चिकन थाळी अनलिमिटेड, मच्छी दम, मच्छी करी, मच्छी फ्राय, धनेगावची स्पेशल मच्छी फ्रेश आणि ताजी तवणी. आणि मटण तर तुम्ही बघताय मित्रांनो, रोजची रोज आम्ही बोकड कापताय. पण आता श्रावणामध्ये जर तुम्ही नसताल खात तर आईच्या हातचं एकदा व्हेज खाऊन बघा, आई व्हेज कसे बनवते कसे नाही. आणि नक्कीच आईच्या हातचं व्हेज सुद्धा खायला तुम्ही आपल्या हॉटेलला 100% व्हिजिट करा. आणि ताई आमच्याकडे पुण्यावरून आल्यात. मला एकतर आनंद व्यक्त करा का दुःख व्यक्त करा मला हे कळत नाही, कारण एवढ्या लांबून यायची गरज नाही मित्रांनो, कारण लवकरच आपली शाखा पुण्यामध्ये सुद्धा येते. Sangha 3588 हॉटेल शाखा नंबर 2 पुण्यामध्ये लवकरच ओपन होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही लांबून यायचा प्रयत्न करू नका, कारण खूप लांब आहे, 350 किलोमीटर येणं म्हणजे सोपं नाही. चला तुम्ही आला, तुमचं मनापासून परत एकदा धन्यवाद, स्वागत आहे तुमचं. ना ना आता ह्या वयात काम करायची काय गरज आहे हो? गप बसा म्हणलं तर तुम्हाला गप काय गोष्ट वाटत नाही.
आता कुठले आणायचेच माणसं इथे सरपणाला ह्याला फोडायला,
तानाजी, तानाजी,
काय काय लागते सरपण फोडा?
सरपण फोडायला.
मी आहे ना कच कच सरपण फोडितो.
तानाजी इकडे
हा
तुम्ही फोडल्यावर झालं बाबा लय. मग
फॅन बंद कर,
2 मिनिटं इकडे.
तुम्हाला एक दिलपी निघेल का? हा, ह्याच लय ह्याचं बघून फोडावं लागतंय सरपण. कसं
दिमाग धरून फोडा का दिमाग धरून.
हो, अरे कंबर गेले की सरपण घरी फोडा, दारी फोडा, अरे उलटा तरी ढिला पडून जायचा. अरे उरी तिली तरी जरा जीवाला जरा विचार करी झाली काय ना, एखाद्यानं कोणी कुराड घ्यावी, कणकण फोडावं. अरे घरी सरपण फोडावं, दारी सरपण फोडावं. अरे ते जगल का 4 दिवस? कमराचा नाही का तुकडा पडायचा.
आणि एवढे 5-50 माणूस घरी कामाला, त्यांना करावं लावायचं काम, त्यांना कोण सांगते का सरपण फोडा, अमुक करा तमुक करा
कुराड घ्या बरं हातामध्ये, मग ती कशाला घेतात हातात, ती बघते मग पुन्हा त्यांच्या.
म्हणून. तुला माहित नाही का मी एकदा हातामध्ये कुऱ्हाड घेतली की पुन्हा काय होते?
मग फोडायचं असतंय, उली तिली मदत करायची असते बापाला. आता बापाचं वय कुठं आहे, आपलं कुठं आहे, लक्ष करायचं असतंय.
अरे त्यांना सरपण फोडायला ते सरपणाचे कुठं धागा दोहरा त्याला माहिती पाहिजे तेव्हा ते डिलपी निघती या उगाच नसते.
हा नाही मग तुम्हाला बी लागतंय तेवढं फोडा, धागा दोरा बघूनच फोडा फोडा.
हा आगा गा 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 लय चमेली तू बोला लागली चुपारस माझ्यावर,
हा मग म्हणूनच म्हणलं जीव घेतला की असा म्हणजे काय नो किव केली की जीव घ्यायचं काम आहे तुमचं बी.
माझ्यावर म्हणून उलटून पडायली सोय. मी तुझी सार वाढायला तर हा
काय सार वाढायला मी त्याला बोलायला तर तुम्ही काय म्हणता, त्या लाकडाचा धागा दोरा त्याला कळायला पाहिजे की.
मी म्हणाला जागा द्वारा त्याला कळायला पाहिजे.
मग काय त्याला धागा दोरा बघायचा आहे, कुठं तरी कुऱ्हाडीचा एक घाव हाणायचाच असतोय की.
तशी डिलपी निघाल का?
मग फोडा.
होय
फोडा फोडा.
अगं पाहुणे जेवायला कुठून आले आपल्याकडे?
हा
पुण्यावरून आले.
अरे लय लांबून आले, पुण्याहून आले तर.
त्यांना खुशाल, त्यांना खुशाल तू लसूण सोडा लावला, काम सांगितलं त्यांना. तू पुढच्या वर्षी येतील का ते आपल्याकडे
हो, माझ्या लेकीच आहे का ती?
काय होतंय बसल्या बसल्या सोडलाय तर.
हं.
कामाला?
एवढ्या लांबून आलेत मग एवढं प्रेमानं मग काय काम केलं म्हणजे काय होणार आहे आईच्या हाताखाली? काय लय माणूस कमी भरेल का वजनाला सांग.
विषय वजनाचा नाही ग, पण ती जेवायला आलेत पुण्याहून इथं खास इतक्या लांबून, त्यांना खुशाल तो गप्पा हाणीत बसली, त्यांना काय लसूण काय सोलाय दिलास, काम काय सांगायली.
हा कशाचा आहे? हे बघ, मी काय दिला नाही, त्यानं माझ्या हातातून घेतलं. हे बघ, मी कशी देईन?
त्यांना वाटायचं आईला आम्हाला, आम्ही इतक्या लांबून जेवायला आला आणि आईनं आम्हाला तिथं लसूण सोलायला लावला
हा त्यालाच म्हणतात पाहुणी आली भेटायला आणि लावली चटणी कुटायला.
कुटायला. बघा काय काय लगेच म्हणती,
हा मग तसंच असतंय.
लगेच म्हणती.
काय करावं मग आता? एक एक कुडी म्हणलं तर झालं, किलोभर लसणाला काय लागतंय, झाला सोलून बी. हातुपतीनं काम केल्यावर होऊनच जात आहे.
घ्या उरकत घ्या. भैया साहेब, जेवण कसं झालं आपल्या हॉटेलमध्ये?
एकच नंबर होता, एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी.
अरे वा वा, ताई जेवण कसं झालं?
हो, छान होतं, एक नंबर.
तुम्ही पुण्याहून आला म्हणून तुम्हाला एकदम स्पेशल दिले, स्पेशल.
नाही नाही, एक नंबर होता, भारी होता.
काय म्हणले?
म्हणलं सांडग्याची भाजी आमची व्हेजची, ती 3 दिवस गोखीत होतो मी.
हं हम्म एवढी भारी झाली ती?
हा, आणि ती त्याच्यानंतर मी ह्यांना घेऊन आलो इथं.
अरे वा, नाही नाही, धन्यवाद धन्यवाद तुमचं सगळ्यांचं आपल्या Sangha 3588 हॉटेल अभिनंदन आहे आणि आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे.
नाही नाही, चांगलं आहे.
आता हे तुमच्या हातानं, माझ्या हातानं काय करा एकदा तरी असं जरा एकदा घ्या चरचरीत जरा असं जेवण याच्यामध्ये टाका.
हा, टाका ना.
आता बघा घट पण दिली भाजी नंबर एक म्हणजे आता निवांत आता हो का. आणि ही मटनची भाजी कशी?
ओके ओके, एक नंबर.
नंबर एक. भैया साहेब तिकडे तिकडे लय अंडा करी, अंडा करी.
अंडा अंडा करी सारखी मान करीत.
हा जेवण बरं आता ते जाऊ दे, आता मस्करी झालं आपला भाग. आपलं जेवण आणि क्वालिटी आणि क्वांटिटी कशी ते सांगा एकदा, रिअल सांगा.
एक नंबर, एक नंबर. आम्ही 10-15 किलोमीटरहून येतो तिकडून बनसाळ्या.
धन्यवाद धन्यवाद. मगाशी आलते का राजपाल भाई आलते मगाशी, त्यांची सगळी टीमच आलती.
हा.
हो ना, एक 10-12 जण पोरं होते आणि ते आपल्याकडं सेकंड टाइम आलेत बरं का.
हा, बघितलं, स्टेटस बघितलं. हो हो. हा
आणि आता 5 मिनिटापूर्वी फोन आला, आता जस्टच फोन आला, म्हणजे कुठे आहेत? म्हणजे हॉटेलवर. बरं यायला म्हणजे परवा दिवशी त्यांचं काहीतरी जागेचं पण उद्घाटन आहे आता 2-3 दिवसानंतर ते बोलवलं तिकडं आम्हाला.
हा हा हो हा हा हा
म्हणजे त्यांना एवढं जेवण आवडलं आपलं, मग एवढं मोठं माणूस आपल्याकडे 2-3 वेळा जेवायला येते म्हणजे कसं असतं, थोडंफार कधी मध्ये एक 19-20 होत असते, ते आपल्या माणसाने समजून घेणं हे भाग असते, बरोबर आहे की नाही?
हो हो हो. 19-20 होत. हा हो हो
आणि काय नाही शर्वा लागेल तर मला सांगा, आणि खरं सांगा आता एकदा जेवण कसं झाले.
हो हो, एक नंबर, एक नंबर झालं जेवण.